मोरया मोरया. चलो घुमी घुमी मन स्वराज. चलो.
हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र. तर कसे आहात सगळे? I hope सगळे मजेत असणार. मी रवीना स्वागत करते तुमचं स्वरा यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे रविवार आणि रविवार म्हटलं की मन आपोआप बाहेर फिरायला, शांत ठिकाणी जायला ओढ घेतं. म्हणून आज आम्ही एक सुंदर असा देवदर्शनाचा आणि मनाला शांती देणारा आउटिंग प्लॅन केला. आजच्या आमच्या प्रवासाची सुरुवात झाली आहे आळंदी येथील गजानन महाराज मंदिरापासून. हे मंदिर शेगाव येथील श्री गजानन महाराजांच्या संस्थेतर्फे उभारण्यात आलेलं आहे आणि हे मंदिर खरंच खूप भव्य आणि आकर्षक आहे, तुम्ही बघू शकता. मंदिर परिसरात प्रवेश करताच डोळ्यांसमोर जे दृश्य दिसतं ते खूपच मनाला भावणारं आहे. मंदिराच्या भिंतीवरील नक्षीदार कलाकुसर, सुंदर कोरीव काम आणि स्वच्छता पाहून मन अगदी प्रसन्न होतं.
स्वर.
आधुनिक वास्तुशास्त्राचा उत्तम वापर करून हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. आजूबाजूला छान झाडी आहे, त्यामुळे एकदम प्रसन्न वाटतं. साधारणपणे 50 पायऱ्या चढून आपण वरती सभामंडपामध्ये पोहोचतो आणि पायऱ्या चढताना आजूबाजूला असलेले हिरवळ, सुंदर उद्यान आणि शांत वातावरण खूपच छान वाटतं. आणि वरच्या बाजूला गजानन महाराजांची तेजस्वी मूर्ती दिसते मग आपल्याला.
जय गजानन माऊली.
आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये. बघू शकता तुम्ही किती सुंदर असं मंदिर दिसत आहे. वरती हॉलमध्ये महाराजांची प्रतिमा आणि पादुका आहेत. आतमध्ये महाराजांची प्रतिमाचा व्हिडिओ मी घेऊ नाही शकली, कारण तिथे अलाव करत नाही. तर इथनं जेवढं पॉसिबल होतं तेवढे मी व्हिडिओ घेतलेला आहे. इथे अनेक भाविक शांतपणे बसून नामस्मरण, जप आणि पारायण करतात. संपूर्ण सभामंडपात शुभ्र संगमरवराचा वापर केला असून खांबावरील नक्षीकाम खूपच अप्रतिम आहे. हे सगळं काम राजस्थानमधील खास कारागिरांनी केलेलं आहे आणि ते त्यांच्या हाताचं कौशल्याचं उत्तम उदाहरण आहे. गजानन महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर मन एकदम हलकं आणि समाधानी झालं. आणि दैनंदिन धावपळीच्या आयुष्यात अशा शांत ठिकाणी येणं खूप गरजेचं वाटतं.
जय गजानन माऊली. तर आता आम्ही आहो संत गजानन महाराज मंदिर आळंदी आणि इथून आम्ही साईबाबा मंदिरला जाणार आहे. हे आळंदीमधील संत गजानन महाराजचं मंदिर आहे, शेगाव संस्थान, तुम्ही बघू शकता. आणि असं निसर्गरम्य असं वातावरण आहे. मंदिराचा परिसर खूप सुंदर आणि शोभनीय आहे. एक मन प्रसन्न करणारा संत गजानन महाराजचं मंदिर आहे हे.
आम्हाला भूक लागली तर मग आम्ही इथे पाणीपुरीवर ताव मारलेला आहे. त्यानंतर आम्ही निघालो आळंदी रोड वडमुखवाडी येथील साईबाबा मंदिराकडे. मंदिरात पाऊल टाकताच एक वेगळी शांतता आणि सकारात्मक ऊर्जा जाणवते. हे साई मंदिर खूप मोठं, प्रशस्त आणि अत्यंत सुंदर पद्धतीने बांधलेलं आहे. या मंदिराचं खास वैशिष्ट्य म्हणजे इथे एकाच ठिकाणी अनेक देवतांचे दर्शन घेता येतात. निसर्गरम्य वातावरण, स्वच्छ परिसर आणि शांतता यामुळे इथे वेळ कसं जातो ते कळतच नाही. इथे बसण्यासाठी मोकळी जागा आहे, त्यामुळे दर्शनानंतर शांतपणे बसून मन शांत करता येतं. जेवणाची आणि प्रसादाचीही इथे खूप चांगली व्यवस्था आहे. तुम्ही बघू शकता, मस्त मोठा असा हॉल आहे. मला तर इथे बसून खूप मस्त वाटलं. दर्शन झाल्यानंतर आम्ही थोडा वेळ साई मंदिर परिसरातच बसलो. त्या क्षणी मन एकदम असं पूर्णपणे शांत, स्थिर आणि सकारात्मक झालं. खरंच अशा ठिकाणी आल्यानंतर मनावरचा सगळा ताण कुठेतरी नाहीसा होतो. जय साईराम. आणि इथे आल्यानंतर स्वरूला आणि निहूला मस्त कॅट भेटली आणि बस ते दोघं तिच्याबरोबरच खेळत बसले. मग तुम्ही बघू शकता इथे छान असं काशी विश्वेश्वराचं मंदिर सुद्धा आहे. सुंदर असं शिवपिंड तिथे ठेवलेलं आहे. त्यानंतर आम्ही निघालो अष्टविनायक दर्शन घ्यायला. इथे अष्टविनायक गणपतीच्या सुंदर आणि नीट मांडलेल्या मूर्ती आहेत. म्हणजे जे लोक संपूर्ण महाराष्ट्र फिरून अष्टविनायक दर्शन घेऊ शकत नाही त्यांच्यासाठी हे ठिकाण खूपच उपयुक्त आहे. इथे मोरगावचे मोरेश्वर, सिद्धटेकचे सिद्धिविनायक, पालीचे बल्लाळेश्वर, वरदविनायक महाडचे आणि थोडे पुढे गेले की त्या साईडला परत थोड्या मूर्ती ठेवलेल्या आहे.
हे थेऊरची चिंतामणीची मूर्ती, लेण्याद्रीचे गिरिजात्मज, त्यानंतर बाजूला ओझरचे विघ्नहर आणि रांजणगावचे महागणपती अशा सगळ्या मूर्ती ठेवलेल्या आहे. तर अशा प्रकारे तुमचं अष्टविनायकचं दर्शन इथे होतं आणि इथे पुढे छान अशी गणपतीची मूर्ती ठेवलेली आहे.
खूपच मोठं मंदिर आहे.
हम्म.
भारी. स्वरांश, चल मी चाललो. आपण भेटला पाहिजे इथेच थांबलो.
हो. त्यानंतर आम्ही इथे साईबाबा चावडी आणि द्वारकामाई इथे दर्शन घेतलं. द्वारकामाई ही साईबाबांच्या वास्तव्यासाठी प्रसिद्ध आहे आणि इथे उभं राहिलं तर एक वेगळाच अनुभव येतो. त्यानंतर पुढे इथे दुर्गा मातेची अतिशय सुंदर अशी मूर्ती स्थापन केलेली आहे, तुम्ही बघू शकता. जय दुर्गा माता. थोडं पुढे चालत आलं की परत पुढे असं मंदिर आहे, तिथे पण लक्ष्मीनारायण, राम दरबार आणि विठ्ठल रुक्मिणी यांचीही भक्तिभावाने दर्शन घेतले. स्वरूप बघा कसं चाललंय पटपट पटपट. तुम्ही बघू शकता इथे सुद्धा मस्त अशी सुंदर जागा आहे, भरपूर अशी ऐसपैस जागा आहे. आरामात इथे तुम्ही बसून मन शांत करू शकता. बघा आहे ना सुंदर मंदिर. तर तुम्ही कधी जाणार आहे इथे भेट द्यायला? नवीन वर्षामध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या नवीन वर्षाची सुरुवात इथे करू शकता, सगळ्या देवतांचे दर्शन घेऊन. त्यानंतर आम्ही खाली आल्यावर इथे सुद्धा एक छोटं दत्त मंदिर आहे. मग या दत्त मंदिरमध्ये गेलो आणि तिथेही आम्ही असं शांतपणे दर्शन घेतलं.
एकंदरीत आजचा आमचा दिवस खूपच समाधानकारक, शांत आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेला होता. देवदर्शनासोबतच मनाला मिळालेली शांती आणि समाधान खूपच महत्त्वाचं होतं. सुंदर असा डेकोरसुद्धा इथे केलेला आहे. मला तर हे मंदिर अतिशय आवडलेलं आहे. त्यानंतर आम्ही इथे श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचं थोरल्या पादुका मंदिर आहे, तर तिथे आम्ही गेलेलो. हे ठिकाण खूपच पवित्र आणि शांत आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी इथेच काही काळ वास्तव केल्याचं मानलं जातं, म्हणून या पादुका भक्तांसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. मंदिरामध्ये प्रवेश करताच एक वेगळी सकारात्मक ऊर्जा जाणवते. इथे आल्यावर मन खूप शांत होतं आणि नकळत डोळे बंद होऊन नामस्मरण सुरू होतं. या पादुकांना वंदन केल्याने भक्तांना समाधान, शांती आणि आशीर्वाद मिळतात असं सांगितलं जातं. विशेष म्हणजे आषाढी आणि कार्तिकी वारीच्या वेळेस इथे खूप मोठी गर्दी असते. दूरदूरवरून वारकरी इथे दर्शनासाठी येतात आणि त्या दिवशी वातावरण भक्तिमय होतं आणि संपूर्ण परिसर विठ्ठल नामाने दुमदुमून जातं. जर तुम्ही आळंदीला आलात तर थोरल्या पादुका मंदिराला नक्की भेट द्या. हा अनुभव शब्दात सांगणं कठीण आहे, तो स्वतः अनुभवायलाच हवा. त्यानंतर आम्ही निघालो जेवायला.
क्या होता दुनिया में ये कभी न धड़का होता, दिल का है दिल आ यार मिल प्यार का इजहार है, कहो ना प्यार है, कहो ना प्यार है, हमसे प्यार है.
त्यानंतर आम्ही धाब्यावर गेलो आणि तिथे मस्त असं शेवभाजी आणि व्हेज कोल्हापुरीचा आनंद घेतला. खूप मस्त असं जेवण झालं होतं आमचं. तर तुम्हाला आमचा हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि स्वरा व्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या आणि सुंदर व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार and bye bye, good night.